जय जय रघुवीर समर्थ. जर तुमच्या मनातही घाणेरडे, अश्लील आणि वाईट विचार येत असतील तर नक्कीच तुम्ही ही कहाणी ऐकली पाहिजे. एका गावात एक जवान मुलगा राहत असे, पण तो एका अडचणीने त्रस्त होता. त्याच्या मनात नेहमी तेच विचार यायचे जे त्याला आवडत नसायचे. काही छोट्याशा क्षणिक आनंदासाठी तो त्याचे सर्व दिवस खराब करत होता आणि मग नंतर त्याला या गोष्टीसाठी पश्चाताप व्हायचा. पण पुन्हा त्याची इच्छा नसताना देखील दुसऱ्या दिवशी त्याच्याबरोबर तेच व्हायचं. नुसते वाईट, घाणेरडे, अश्लील विचार त्याच्या मनात यायचे. तो त्याच्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे आई-वडील हळूहळू म्हातारे होत होते आणि तो जवान होत होता, पण तो असं काहीच करू शकत नव्हता ज्यामुळे त्याच्या आई-वडिलांना त्याच्याबद्दल गर्व वाटेल. त्याला माहीत तर होतं की तो त्याच्या वेळेसोबत आणि त्याच्या जिंदगीसोबत चुकीचं काम करत आहे, पण तो खूप प्रयत्न करूनही स्वतःला बदलू शकत नव्हता. तो त्याच्या समस्या त्याच्यापेक्षा मोठ्या असलेल्या व्यक्तींना विचारत असे आणि ते व्यक्ती त्याला वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देत असत, पण इतकं सगळं करूनही काहीच फरक दिसत नव्हता. आता या मुलाला देखील वाटू लागलं होतं की आता त्याचं राहिलेलं जीवन मानसिक ओझ्याने आणि वाईट सवयींमुळेच वाया जाणार आहे आणि यामुळेच तो मुलगा खूप उदास आणि चिंतेत राहू लागला होता. एक दिवस असाच तो आपल्या विचारांमध्ये एका गावाच्या तलावाशेजारी बसला होता आणि तेवढ्यात त्याचा मित्र पाठीमागून धावत आला आणि त्याला म्हणाला की मित्रा, तुझ्या समस्यांवर मला उपाय मिळाला आहे. आपल्या मित्राच्या तोंडून हे वाक्य ऐकून तो मुलगा खूप खुश होतो आणि विचारतो, सांग ना, माझ्या अडचणींवर तुझ्याजवळ काय उपाय आहे? त्या जवान मुलाच्या मित्राने सांगितले की ध्यान ध्यान तुझ्या सर्व समस्यांवर एक चमत्कारिक उपाय आहे. मग या मुलाने विचारलं, हे ध्यान काय असतं? तेव्हा मित्र म्हणाला, काल आमच्या गावामध्ये एक बौद्ध भिक्षू भिक्षा मागण्यासाठी आले होते. तेव्हा गावातली काही लोक त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीच बौद्ध भिक्षूंना प्रश्न विचारत होते. तेव्हा माझ्याही मनात आलं की मीही तुझ्या समस्यांबद्दल बौद्ध भिक्षूंना विचारावे आणि तेव्हा मी भिक्षूंना आपल्या मनावर ताबा कसा ठेवायचा हा प्रश्न विचारला. माझा प्रश्न ऐकून ते बौद्ध भिक्षुक जास्त काही बोलले नाहीत, फक्त इतकेच बोलले की dhyan ध्यान आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे समाधान आहे. मला वाटतं की ध्यानाबद्दल तुला थोडीफार माहिती असेल, म्हणून या ध्यानाबद्दल मी बौद्ध भिक्षूंना जास्त काही विचारू शकलो नाही. आपल्या मित्राचे हे बोलणे ऐकून तो जवान मुलगा त्याच्या मित्राला म्हणाला की मला देखील बौद्ध भिक्षूंना भेटायचं आहे. आणि मग तो आणि त्याचा मित्र दोघेही बौद्ध भिक्षूंना शोधायला निघतात. या दोघांनी खूप शोध घेतल्यानंतर आणि खूप विचारपूस केल्यानंतर बौद्ध भिक्षू त्यांना एका गावातील झाडाखाली ध्यान करताना बसलेले दिसतात. आणि मग ते दोघे मित्र त्या बौद्ध भिक्षूंजवळ जाऊन बसतात आणि दोघेही बौद्ध भिक्षूंचे डोळे उघडण्याची वाट बघत असतात. थोडा वेळ गेल्यानंतर बौद्ध भिक्षू आपले डोळे उघडतात आणि हे दोघे मित्र बौद्ध भिक्षूंना प्रणाम करतात आणि बौद्ध भिक्षूंना म्हणतात, गुरु, तुम्ही हे तर सांगितलं की ध्यान आपल्या जीवनातील सर्व समस्यांवरील समाधान आहे, पण तुम्ही हे नाही सांगितलं की ध्यान आहे तरी काय? तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले की ध्यान म्हणजे काय हे मी तुला शब्दात समजावून सांगू शकेन इतका मी सामर्थ्यवान नाही, पण तुम्ही मला हा प्रश्न केलाच आहात तर याचे उत्तर मला तुम्हाला काही ना काही द्यावंच लागेल. तर याचे उत्तर ऐका. ध्यानाचा अर्थ आहे ना कोणता प्रश्न, ना कोणते उत्तर, ना कोणते विचार आणि ना कोणत्या भावना. ध्यान हे अशी अवस्था आहे जे आपल्याला आपल्या वास्तवाची ओळख करून देते. या स्थितीमध्ये पोहोचल्यानंतर माणसाच्या मनात कोणताही प्रश्न राहत नाही, कारण त्याच्यासमोर सर्व काही स्पष्ट होऊन जाते आणि त्याला त्याच्या जीवनाची अनुभूती येते. मग त्या जवान मुलाने विचारलं की गुरु, ध्यानाच्या या स्थितीला आपण कसं प्राप्त करू शकतो? बौद्ध भिक्षू म्हणाले की ध्यान करणं खूप सोपं आहे. बौद्ध भिक्षू म्हणाले, तुला बसायला येतं का? तेव्हा तो जवान मुलगा म्हणाला, हो, मी बसू शकतो. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले की किती वेळपर्यंत तू बसू शकतोस? त्यावर तो जवान मुलगा म्हणाला, हे मी कधी अनुभवलं नाही, पण माझ्याने जितका वेळ बसलं जाईल तिथपर्यंत मी बसू शकेन. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले, रोज एक तास डोळे बंद करून तुला सरळ बसायचं आहे. तेव्हा त्या मुलाने विचारलं, कधी आणि केव्हा बसायचं आहे? तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले, कधीही आणि केव्हाही तू बसू शकतोस, फक्त ती जागा शांत आणि एकांत हवी. तेव्हा या जवान मुलाने पुन्हा बौद्ध भिक्षूंना प्रश्न विचारला की माझ्या मनातील हे घाणेरडे अश्लील विचार आणि माझ्या या वाईट सवयी कधी नष्ट होतील? तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले, फक्त एका दिवसात.
जर तू 24 तास डोळे बंद करून शांत बसलास तर. मग बौद्ध भिक्षूंकडून आज्ञा घेऊन तो जवान मुलगा आपल्या घरी येतो, ध्यान करायला बसतो. जेव्हा तो आपले डोळे बंद करून ध्यानाला बसतो तेव्हा लगेच त्याच्या मनात पुन्हा ते विचार यायला सुरुवात होतात, जसे की ध्यान करून खरंच माझ्या आयुष्यात काही बदल होईल का? ध्यानामुळे माझ्या या वाईट सवयी कायमच्या निघून जातील की नाही? सर्व लोक माझी इज्जत कधी करू लागतील? मी त्या व्यक्तीवर प्रेम करतो, पण ती व्यक्ती माझ्यावर प्रेम का नाही करत? मी असं काय करू की माझ्याजवळ खूप धन येईल आणि मी या गावातील सर्व श्रीमंत मनुष्य बनीन. अशा प्रकारचे अनेक विचार त्याच्या मनात वारंवार ध्यान करताना येऊ लागले. तेव्हा अचानक त्याला आठवलं की बौद्ध भिक्षूंनी सांगितलं होतं की ध्यानाच्या अवस्थेत कोणताही विचार आणि कोणत्याही भावना नसतात. आणि मग तो जवान मुलगा या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागला. पण कोणी वाहणाऱ्या नदीतल्या पाण्याला थांबवू शकलं आहे का? याच प्रकारे तो जवान मुलगा आपल्या या विचारांना थांबवू शकत नव्हता. आणि मग तो जवान मुलगा या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागला. पण कोणी वाहणाऱ्या नदीतल्या पाण्याला थांबवू शकलं आहे का? याच प्रकारे तो जवान मुलगा आपल्या या विचारांना थांबवू शकत नव्हता. आणि शेवटी तो डोळे उघडे करून बसतो आणि विचार करतो की मी आतापर्यंत खूप कामं केली आहेत, पण इतके अवघड काम मी माझ्या आयुष्यात कधीच केले नाही. आणि ते बौद्ध भिक्षू तर बोलत होते की ध्यान करणं खूप सोपं आहे, पण माझ्याकडून हे सर्व अशक्य आहे. मग पुन्हा तो जवान मुलगा बौद्ध भिक्षूंना भेटण्यासाठी निघतो आणि बौद्ध भिक्षूंना भेटल्यानंतर त्यांना विचारतो की गुरु, तुम्ही तर बोलला होतात की ध्यान करणे खूप सोपं आहे, पण मला हे सर्वात कठीण काम वाटत आहे. मी खूप प्रयत्न केल्यानंतरही माझ्या मनात विचार येणं थांबत नाही. बौद्ध भिक्षू त्या जवान मुलाला म्हणाले की तुला विचार थांबवायला सांगितले कोणी आहे? पण मग आपल्या मनात विचार येण्याची परिस्थिती थांबवायची कशी, असं तो जवान मुलगा म्हणाला. तुम्ही तर बोलला होतात की ध्यानामध्ये कोणताच विचार, कोणत्या भावना आणि कोणतेच प्रश्न नसतात. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले की आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार जन्म घेतात आणि मरण देखील पावतात.
पण आपलं मन त्यामधील एका विचाराला पकडून ठेवते आणि त्याच्याशी निगडीत विचारांचा विचार करत राहते आणि याचमुळे आपले मन या विचारांमध्ये गुरफटून जाते आणि आपण काय करत होतो हेच आपण विसरून जातो. जेव्हा तू ध्यान करायला बसशील तेव्हा तुझ्या डोक्यामध्ये अनेक विचार निर्माण होतील आणि निघूनही जातील, पण तुम्हाला कोणत्याच विचारांना निवडायचं नाही, फक्त त्यांना पाहायचं आहे. तुझ्या मनात अनेक विचार निर्माण होतील आणि ते निघूनही जातील. हळूहळू वेळेनुसार या विचारांचा वेग कमी होईल आणि तुमचा ध्यानात मन रमू लागेल. बौद्ध भिक्षूंच्या मुखातून या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर तो जवान मुलगा पुन्हा आपल्या घरी येतो आणि ध्यानाला बसतो. या वेळेला तो मुलगा बौद्ध भिक्षूंनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनात येणाऱ्या विचारांना पाहतो आणि मग पुन्हा त्याच्या मनात असे विचार पुन्हा उभे राहतात की त्याबद्दल तो विचारही करू शकत नाही आणि तो पूर्णपणे त्या विचारांमध्ये रमून राहतो. आणि मग काही वेळानंतर त्याला आठवतं की अरे मी तर ध्यान करत होतो. पुन्हा तो त्या विचारांना आठवण्याचा प्रयत्न करतो, पण या वेळेला त्याचं मन दुसऱ्या विषयाकडे वळलेलं असतं आणि पुन्हा त्याच्या मनात घाणेरडे आणि अश्लील विचार यायला सुरुवात होतात आणि त्याच्या मनात हा विचार येतो की ध्यानाच्या या पवित्र स्थितीमध्ये माझ्या मनात असले घाणेरडे अश्लील विचार कसे काय येऊ शकतात. तो त्याच्या मनात निर्माण झालेल्या घाणेरड्या आणि अश्लील विचारांना थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तो त्यांना थांबवू शकत नाही. त्याच्या मनात खूप वेळ असेच विचार येत राहिले आणि खूप प्रयत्नानंतर तो सरळ ध्यानावरून उठतो आणि बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि बौद्ध भिक्षूंना विचारतो की गुरु, मी जेव्हा डोळे बंद करून ध्यानाला बसतो तेव्हा माझ्या मनात फक्त वाईट आणि अश्लील विचार येतात. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणतात की कोणताही विचार चांगला किंवा वाईट असा नसतो, त्यामुळे कोणताही विचार जबरदस्तीने दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण विचारांना होणारा आपला विरोध त्यांना अधिक सामर्थ्यवान बनवतो. म्हणून कोणताही विचार दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपल्या मनाची प्रकृतीच अशी आहे की ज्या गोष्टीचा विचार करण्यापासून आपण आपल्या मनाला थांबवतो त्याच गोष्टीचा विचार आपलं मन सारखं सारखं करत राहतं.
म्हणून तुमचे विचार थांबवण्याचे तुमचे प्रयत्न व्यर्थ आहेत आणि विचारांना तू अश्लील किंवा घाणेरडे विचार बोलत आहेस, ते तुझ्या जीवनाचा एक भाग आहे. मानवी जीवनात पुढे जाण्यासाठी हे विचार येणे देखील महत्त्वाचे आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण आपल्या जीवनात ज्या गोष्टींना जास्त नाकारतो त्याच गोष्टींकडे आपले मन अधिक धावू लागते. म्हणूनच जीवनातील कोणत्याही सत्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक गोष्टीला स्वीकारा, तेव्हा तुम्ही त्यातून मुक्त होऊ शकता. पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी तुम्ही याच विचारांमध्ये रमून जावं. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की वासना ही फक्त आपल्या आयुष्यातील छोटासा भाग आहे, संपूर्ण आयुष्य नाही. म्हणूनच जीवनाचा हा पैलू देखील स्वीकारा आणि पुढे जात राहा, कारण जीवनात अजून बरंच काही करायचं आहे. तेव्हा पुन्हा तो जवान मुलगा म्हणाला, पण गुरु, आपलेच मन आपल्यासोबत असे चाळे का करते? जणू काही आपलं मन आपला शत्रूच आहे. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणाले, अरे नाही, आपलं मन आपला शत्रू नाही. मनाला तर त्याच गोष्टींचा अनुभव घ्यायचा असतो ज्यामुळे त्याला समाधान मिळेल, आनंद मिळेल. म्हणूनच आपण सुरुवातीला जेव्हा कोणतेही काम करतो तेव्हा आपल्या मनाला आनंद मिळत नाही आणि आपले मन ते काम करण्यास नकार देते, आपले मन विरोध करते. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले, जर तू तुझ्या मनातील विचारांना संपवू इच्छित असशील तर सर्वात पहिलं तुझ्या सवयी बदल. तू तुझ्या सवयींना तेव्हाच बदलू शकतो जेव्हा तुझे मन तुझ्या ताब्यात असेल, आणि तुझे मन तेव्हाच तुझ्या ताब्यात येईल जेव्हा तू स्वतःला ओळखशील, जेव्हा तू तुझ्या स्वतःचा अनुभव घेशील, जेव्हा तू ध्यानाचा अनुभव घेशील. इतकंच बोलून बौद्ध भिक्षू उभे राहिले आणि स्मित हास्य करून बौद्ध भिक्षूंनी त्या मुलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि आपले भिक्षापात्र आपल्या हातात घेऊन ते तिथून निघून गेले. तो जवान मुलगा जात असलेल्या त्या बौद्ध भिक्षूंकडे पाहतच राहिला, पण आता तो खूप आनंदी होता, कारण त्याला त्याच्या सर्व समस्यांवरील समाधान मिळाले होते, ते पण ध्यानाच्या रूपात. त्याला समजलं होतं की त्याला रोज ध्यानाला बसायचं आहे आणि रोज आपल्या मनात येणाऱ्या विचारांना बघायचं आहे, पण कोणत्याही विचाराला पकडून ठेवायचं नाही. कालांतराने ते विचार स्वतःच नाहीसे होतील. आणि त्याचबरोबर त्याला हेही समजले होते की कोणताच विचार चांगला किंवा वाईट नसतो, विचार फक्त एक विचार असतो. म्हणूनच विचारांचा विरोध करणे ही कल्पना देखील व्यर्थ आहे.
प्रेमळ भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळाले असेल आणि तुमच्या आयुष्यात देखील असं काहीतरी घडत असेल तर तुम्ही आजपासून ध्यानाला सुरुवात करावी अशी इच्छा आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.